वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहो. सरकार जेव्हा भूमिका बदलत आहे हे आमच्या लक्षात येईल, त्या दिवशी आम्ही त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभारू आणि आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू.
मनोज Jarange पुन्हा एकदा जे आहे मुंबईच्या दिशेने निघणार आहे आणि यावेळेस त्यांनी सुद्धा पुन्हा एकदा निर्धार केलेला आहे. हे सगळं पाहत असता राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे सर आपल्यासोबत आहे. त्यांची नेमकी काय भूमिका आहे? मुख्यमंत्र्यांना टार्गेट करत पुन्हा एकदा मुंबईला जाणार अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिलेला. कसं पाहता सर तुम्ही ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा संविधानिक म्हणाल की कशा पद्धतीची मागणी म्हणाल?
नाही, हे बघा की हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की उद्यापासनं गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाचं श्रद्धेचं स्थान आहे आणि त्यामुळे हे जे दहा दिवस असतात, सर्व मी सर्व जाती धर्माचे लोक म्हणेल, मुंबईत ते तुम्हाला अनुभवायला मिळेल की या उत्सवामध्ये मोठ्या आनंदाने आणि हर्षोल्लासाने स्वा सहभागी होत असतात. अशा वेळेस त्या ठिकाणी अशा प्रकारच्या मोर्चाचं आयोजन करून लोक नेणं आणि तिथे शांतता भंग करणे आणि उद्या तिथे काही अनुचित जर घडलं तर पुन्हा मुख्यमंत्री किंवा ओबीसीच्या लोकांना बदनाम करणे, कारण त्यांनी याच्यापूर्वी शंका काही कारण नसताना व्यक्त केली होती. तो आपण सर्वांनी बघितलेलं आहे की बाबा गोव्याला आमचं जे दरा दहावं राष्ट्रीय महाअधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये आमच्याविषयी कट रचला अशा प्रकारचा आरोप त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघावरती केला होता. काय की जे की आमचं अधिवेशन तर खुलं अधिवेशन राहते, पुन्हा लाईव्ह होतं, त्यांनी येऊन केव्हाही काही मागावं, पण त्यांच्या मनामध्ये जी शंका होत असेल ते जशा प्रकारचं कृत्य करत असेल तसं कृत्य विरोधक तर करत नाही अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली असेल आणि म्हणून तशा प्रकारची जर काही त्यांची योजना नाही याविषयी मी सुद्धा साशंक आहे की त्यांनीच जायचं, त्यांनीच गोंधळ करायचा आणि बदनाम ओबीसी समाजाला करायचं, मुख्यमंत्र्यावरती त्याचं खापर फोडायचं आणि मग सांगायचं की हे बघा आम्ही शांततेने चाललो होतो तर आमच्यावरती अशा प्रकारचं हे आघात झालेला आहे आणि हे झालेलं आहे. आणि म्हणून ही वेळ योग्य नाही, लोकांना पटणारी नाही आहे काय. आणि प्रत्येक घराघरामध्ये आपण कोकणामध्ये, मुंबईमध्ये, ठाणे त्या परिसरात जर गेलो प्रत्येक घरी हा सण उत्सवामध्ये साजरा होतो. अशा वेळेस लोकसुद्धा एवढा चांगला उत्सव सोडून याच्या आंदोलनात किती सहभागी होतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे काय. पण आता त्यांचं प्लॅनिंग काय, कसं काय त्याविषयी आपण बोलणार नाही, परंतु भविष्यामध्ये आम्ही तर पोलीस यंत्रणेला आव्हान करतो की त्यांच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीकडे पोलिसांनी लक्ष ठेवावं, कारण उद्या जर त्यांच्या याच्यामध्ये काही झालं तर आमच्या ओबीसी समाजाला बदनाम करण्याचं काम कोणी करू नये. आम्ही तर आम्ही आमच्या तयारीत आहोत. आम्ही तर म्हटलं ना आम्ही प्रतिउत्तर केव्हा देऊ, सरकारने आम्हाला वारंवार लिहू सांगितलेलं आहे आणि लिहून दिलेलं आहे आणि जाहीरपणे सुद्धा सांगितलेलं आहे, असं नाही की लपून छपून, जाहीरपणे सांगितलेलं आहे. अनेकदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री भाषणातून सांगितलेलं की आम्ही कुठल्याही परिस्थितीत ओबीसीतून आरक्षण देणार नाही.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. या तीन गोष्टीवर सरकार कालही ठाम होतं, आजही ठाम आहे, भविष्यात ठाम राहील असा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून जोपर्यंत सरकार आपली भूमिका बदलवते आहे हे आमच्या लक्षामध्ये येत नाही तोपर्यंत आम्हाला आंदोलन करण्याचं काही कारण नाही, कारण त्यांनी आरक्षण वेगळं आरक्षण मागावं जे त्यांना ऑलरेडी मिळालेलं आहे, पण ओबीसीतूनच पाहिजे हा आग्रह धरून ते पुढे येत आहे. सरकार आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही याविषयी माझ्या मनात तरी आज तरी काही शंका नाही आहे. आणि म्हणून आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहो. सरकार जेव्हा भूमिका बदलत आहे हे आमच्या लक्षात येईल त्या दिवशी आम्ही त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभारू आणि आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू.
सर, भीती व्यक्त केली जात आहे, तुम्ही जसे ज्या पद्धतीने सांगताय की एकतर आम्ही शांततेने आंदोलन करण्याला जात आहोत, पण माझ्या लेकरांना जर कोणी हात लावला काडी मी काडी उचलायला तयार आहे, मुंबई आहे ज्या पद्धतीने गर्दी परिस्थिती असते, हे सगळं पाहता मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य पाहता सर सत्ता उलटून टाकू इथपर्यंत ते बोलताय, नेमकं या सगळ्या शब्दामागे तुम्हाला काय शंका येत आहे का?
नक्कीच. हे बघा, सत्ता उलटवून टाकू ही जी धमकी आहे कशाच्या आधारावरती ते देत आहे हेच मला कळत नाही आहे. जेव्हा सत्ता पलटून टाकायची वेळ होती तेव्हा एकही उमेदवार लढवला नाही, अधिकृतरित्या कोणाला समर्थनही दिलेलं नाही, कोणाच्या भरोश्यावरती सत्ता उलटवणार? सत्ता काही यांच्याकडे आहे का? आज अजून सहा महिने झाले, साडेचार वर्ष बाकी आहे. सत्ता उलटवण्याकरता जोपर्यंत सभागृहातले अर्ध्यापेक्षा जास्त आमदार सरकारच्या विरोधामध्ये जात नाही तोपर्यंत सत्ता पलटू शकत नाही.
पण या आंदोलनाच्या माध्यमातून गणेश उत्सवात वातावरण पेटवून दुसऱ्या पद्धतीने सत्ता उचलण्याचा प्रयत्न वाटत असं असं शंका आहे.
हे बघा, तशा प्रकारची घटना जर झाली तर सरकारी सुद्धा आता सर्व पोलीस यंत्रणा आहे, हे आहे ना, आम्ही सुद्धा वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहो का, आम्ही सुद्धा अशा प्रकारचं अपरिचित कुठलीही गोष्ट होऊ देणार नाही. पण हे असं करून सरकार थोडी करावं, मेजॉरिटी आहे त्यांच्याजवळ, ते काही कॉर्नरवर नाही आहे. आणि आता सर्वांच्या लक्षात आलेलं आहे की हे अशा प्रकारे बोलतात म्हणजे यांना काहीतरी चुकीचं करायचं आहे. तेव्हा सरकार उलटापालट होऊच शकत नाही, एवढी मेजॉरिटी सरकारजवळ आहे ना. यांच्या बाजूने आज किती आमदार आहे मला एक सांगा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आपल्यासोबत किती आमदार आहे पहिले याचा विचार करावा, नंतर तशा प्रकारचं वक्तव्य करावं. काही आपली क्षमता नसताना वक्तव्य करायचं आणि लोकांची दिशाभूल करायचं, गुमराह करायचं लोकांना, हे आम्हाला योग्य वाटत नाही. त्यांचे शंभर आमदार असतील तर आमचेही शंभर आमदार आमदार आहे ओबीसीचे. काय ते जर शंभर त्यांच्यासोबत गेले तर आमचे शंभर आमच्यासोबत येतील. अठ्ठ्याऐंशी फडणवीसांचे स्वतःचे आहे, कुठून पडणार आहे सरकार? आणि म्हणून सरकार घालवून टाकू, सरकार पाडू, आणि नुसतं मुख्यमंत्र्याला एकच टार्गेट, एकाच माणसाला झालं दोन वर्षापासून टार्गेट होतं.
मुख्यमंत्री
देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हाही फडणवीस दोषी, आज मुख्यमंत्री आहे तर तेव्हाही तेच दोषी, तेच होऊ देत नाही. तो काही एकटा मालक आहे का महाराष्ट्राचा? देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहे ते काही एकटे मालक नाही ना, लोकशाही आहे या देशामध्ये, लोकशाहीने चालत असते. आणि म्हणून अशा प्रकारे आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या विरोधात भूमिका घ्यायची असते, माणसाच्या विरोधात भूमिका घ्यायची नसते. आणि म्हणून ते माणसाच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहे जे आमच्या आम्हाला पटत नाही, ते ओबीसी समाजाच्या मागण्या पूर्ण करतात म्हणून त्यांना ते टार्गेट करतात. अरे बाबा, आमच्या मागण्या ह्या संविधानाच्या चौकटीत बसणाऱ्या आहे, न्यायालयाच्या चौकटीमध्ये बसणाऱ्या, म्हणून त्यांना मान्य कराव्याच लागतात. तुमच्या मागण्याच न्यायालयाच्या चौकटीत बसत नाही, संविधानाच्या चौकटीमध्ये बसून बसत नाही, तर मुख्यमंत्री कोणीही असो त्या पूर्ण होऊ शकत नाही.
ज्या पद्धतीने त्यांची ही मागणी आहे या काळामध्ये, ही तुम्हाला काय सल्ला द्यावा वाटेल? कारण एक ज्या पद्धतीने तुम्ही अनेकदा आंदोलन किंवा अशा परिस्थितीत केलेले आहे, निवडणूक म्हणजे गणपतीच्या काळामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन हे एक संयुक्तिक आहे का, आणि तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
बिलकुल संयुक्तिक नाही आहे, बिलकुल संयुक्तिक नाही आहे की अशा प्रकारचं आंदोलन करून ते सरकारला अडचणीत आणण्या, अडचणीत म्हटलं आहे मी, अडचणीत आणणं म्हणजे असं आहे की शेवटी सरकारला रात्रंदिवस लक्ष ठेवावं लागेल, या दृष्टीने मी अडचणीत म्हणतो. दुसऱ्या दृष्टीने आणि जनतेला सुद्धा अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताय ना. तिथे बघा, मुंबई असं शहर आहे, एक दिवसाचा गणपती बसतो, दीड दिवसाचा गणपती बसतो, दोन दिवसाचा गणपती बसतो, तीन दिवस दररोज विसर्जन असते दहा दिवस. त्या परंपरेनुसार लोक गणपती आपले बसतात, कारण एकाच दिवशी जर विसर्जन आला तर फार मोठा गर्दी तिथे उसळू शकते, म्हणून वेगवेगळ्या प्रकारे, म्हणून दररोज तिथे विसर्जनाचा कार्यक्रम असतो, सकाळी उत्सवाचा कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते काय, कारण लोक आपलं विसर्जन करायला जात असतील, हे लोक जातील, पुढे काय अनुचित घडलं तर म्हणतील हे ओबीसीच्या लोकांनी केलं किंवा या लोकांनी केलं. लोकांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि म्हणून योग्य वेळ नाही मुंबईत जाण्याची. जिथे दहा दिवस लोक तिथे असे मुंग्यासारखे लोक चालतात आणि मग म्हणतील की हे आमचे मराठेच होते, राहील ते गणेशोत्सवाचे लोक, आणि हे सांगतील की आमचे मराठेच होते.
या गर्दीचा फायदा घेत ते आंदोलन करतात.
तर आज तसा विचार असू शकते त्यांचा की मुंबईमध्ये आपोआप तशी गर्दी असते, आपल्या याच्यामध्ये ते लोक सहभागी होतील ना, आपली शक्ती दिसेल. पण हे चुकीचं आहे, लोकांच्या उत्साहामध्ये व्यत्यय निर्माण करण्याचं काम आहे असं मी म्हणू शकतो.
बीड जिल्ह्याच्या गेवराईमध्ये काल लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला झालेला आहे. ज्या पद्धतीने मराठा आमदारांच्या विरोधात त्यांचा वाद सुरू आहे, शाब्दिक वाद सुरू आहे, तो हातापाईवर पोहोचला, गोटमारीवर पोहोचला.
नाही, आता हे बघा, सामाजिक काम करत असताना आणि एखाद्या विशिष्ट समाजाचं नेतृत्व करत असताना ते ज्या लोकांना पटत नाही, योग्य वाटत नाही, असे लोक अशा प्रकारचे कृत्य करणारच. आणि पण त्याचा आम्ही निषेध करतो की कुठल्याही व्यक्तीने, कुठल्याही समाजाने अशा प्रकारचं कृत्य करू नये, कारण हा देश संविधानानुसार चालतो, प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, नेतृत्व करण्याचं स्वातंत्र्य आहे, आपले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, आपल्या समाजाचं रक्षण करण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून एखादी व्यक्ती आपल्या समाजाच्या हिताकरता काम करत असेल म्हणजेच तो आपला विरोधक आहे हे समजणं चुकीचं आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं, आम्ही आमचं म्हणणं मांडू. सराला ज्या म्हणजे सरकारला ज्यांचं ऐकायचं ते ऐकेल आणि त्यांची मागणी पूर्ण होईल. म्हणजे आम्ही कुणाला विरोध करतो हे नाही आहे.
तुम्ही काय भूमिका पुढच्या काळात घेणार आहे? ओबीसी आमदारांनी काय भूमिका घेतली पाहिजे? ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल का या सगळ्या याच्यात? सध्या तरी परिस्थिती नसेल.
नक्कीच उतरेल. हे बघा, ओबीसी मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की ओबीसी समाज वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. ज्या दिवशी सरकार आमच्या विरोधात जाते आहे, सरकार आमच्या आरक्षणाला धक्का लावण्याचं कृत्य करण्याच्या मनस्थिती आहे, हे ज्या दिवशी लक्षात येईल तेव्हा आम्ही रस्त्यावरती येऊ. आज रस्त्यावरती येण्याचं काय कारण आहे आम्हाला? सरकार आम्हाला वारंवार सांगते की आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, कुठल्याही परिस्थितीत मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देणार नाही, सरसकट कुणब्यांची प्रमाण म्हणजे त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ओबीसी आमदारांनी ओबीसी सोबत उभं राहावं बिलकुल.
ओबीसी आमदारांनी काय भूमिका?
जसे मराठा समाजाचे लोक त्यांच्यासोबत उभे राहतात तसं ते सांगतात, तसं माझं ओबीसी समाजाच्या सर्व आमदारांना आव्हान राहील की ओबीसी समाजाच्या पाठीमागे आपण भरभक्कमपणे उभं राहावं आणि ओबीसीच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याची मदत करावी.
नक्कीच ज्या पद्धतीनं सध्या गणेश उत्सव राज्यात साजरा होतो आहे, मुंबईमध्ये साजरा होत आहे, त्यामुळे कुठेतरी या सगळ्या याच्यात अनुचित प्रकार घडू नये आणि उद्या ओबीसी समाज बदनाम होऊ नये यासाठी ही वेळ संयुक्तिक नाही, असंही राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी बोलून दाखवलेलं आहे.